नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व अंतर्गत शहर मध्यमध्ये विधानसभा मतदारसंघात रविवारी विक्रमी सदस्य नोंदणी करण्यात आली. अकरा हजार सातशे छत्तीस नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचे सदस्यत्व घेतले. संपूर्ण राज्यभरात भारतीय जनता पार्टीतर्फे सदस्यता महाअभियान राबवण्यात येत आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात भाजप सदस्य नोंदणीसाठी तब्बल सत्तर ठिकाणी सदस्य नोंदणी केंद्रे उघडण्यात आली होती. भाजपच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांना केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत अकरा हजार सातशे छत्तीस नागरिक भाजपचे अधिकृत सदस्य बनले. शहर मध्य विधानसभेत अधिकाधिक सदस्य नोंदणी व्हावी यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी पुढाकार घेत सदस्य नोंदणी केंद्र सुरू केली आहेत. रविवारी दिवसभर विविध भागातील सदस्य नोंदणी केंद्रांना भेटी देऊन आमदार देवेंद्र कोठे यांनी सदस्य नोंदणीचा आढावा घेत कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नगरसेवक, बूथ स्तरावरील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.